नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा विषय आहे दत्तगुरु महाराज यांचे काखेतील झोळी. दत्त महाराज भक्तांचे दुःख आपल्या झोळीत भक्तांची दुःखे घेतात व भक्तांना सुख समृद्धी देतात. दत्तप्रभूंच्या झोळीत एक दिव्य शक्ती, ती म्हणजे अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद. दत्तगुरूंच्या झोळीत एक अशी दिव्य शक्ती आहे जी भक्तांना समृद्धी व शांती प्रदान करते. ती दिव्य शक्ती म्हणजे अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद. ही झोळी एक साधारण झोळी नसून ती एक असामान्य दिव्य झोळी आहे, जी केवळ भक्तांसाठीच खुली आहे. यामध्ये भक्तांसाठी आशीर्वाद, कृपा, प्रेम, करुणा, ज्ञान, दिव्यता, ऐश्वर्य, सुख, शांती, समृद्धी, निरंतर सहाय्य, संरक्षण, मार्गदर्शन, आध्यात्मिक उन्नती आणि शाश्वत मोक्ष आहे. या झोळीत सर्व पापांचा नाश होतो आणि भक्ताला जीवनातील कष्ट आणि अडचणींचा सामना करण्याची ताकद मिळते. दत्तभक्त जेव्हा शुद्ध मनाने आणि एकनिष्ठेने दत्तगुरूंचा आश्रय घेतो, त्याला ज्ञान आणि आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते. दत्तगुरूंची झोळी केवळ भौतिक आशीर्वादापर्यंतच सीमित नाही, ती आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेनेही मार्गदर्शन करते. भक्ताच्या जीवनात जेव्हा अंधकार, दुःख, कष्ट आणि शंका असतात, तेव्हा दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव त्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. दत्तगुरूंची झोळी म्हणजे एक असामान्य शक्तीची प्रतिमा आहे. अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने भक्त केवळ भौतिक स्तरावर समृद्ध होत नाही, तर त्याला आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता आणि आंतरिक पुरी परिपूर्णता मिळते. विशेषतः घरात सुख, शांती आणि अन्नाच्या अभावाच्या संकटातून सुटका होते. दत्तगुरूंच्या कृपेने भक्तांना आध्यात्मिक ज्ञान मिळवता येते, तर अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने भक्तांची भौतिक आवश्यकताही पुरवली जातात. दत्तगुरू आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आत्मज्ञान देतात, तर अन्नपूर्णा माता भौतिक जगात समृद्धी, आनंद आणि स्थिरता प्रदान करतात. दत्तगुरूंची झोळी आणि अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद यांचा एक विशेष संबंध आहे. दत्तगुरूंच्या झोळीत आध्यात्मिक ज्ञान, मार्गदर्शन आणि आशीर्वाद असतात, तर अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादात अन्न, भौतिक सुख, समृद्धी आणि शांतीचा अनुभव होतो.
या दोन्ही देवता एकमेकांना पूरक ठरतात आणि त्यांची कृपा प्राप्त करणारा भक्त पूर्ण जीवनाचे अनुभव घेऊन समाधानी, समृद्ध आणि सुखी जीवन जगू शकतो. अन्नदान करा, अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझी ही पोस्ट तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब, लाईक्स तसेच कमेंट्स करायला विसरू नका.